नमस्कार. अर्जुनला एखादा लहानपणीचा सायलीचा फोटो हवा असतो, जेणेकरून त्या फोटोवरून तो तिच्या आईवडिलांना शोधू शकतो. म्हणून तो आता कुसुमला फोन करतो आणि कुसुमला म्हणतो, एखादा फोटो हवा मला सायलीचा लहानपणीचा. त्यावर कुसुम म्हणते, फोटो? त्यावर अर्जुन म्हणतो, होय फोटो. कुसुम म्हणतो, फोटो वगैरे नाही आहे. त्यावर अर्जुन म्हणतो, असेल ना एखादा शाळेचा फोटो असेल, ID कार्डचा वगैरे, बघा ना एखादा फोटो असेल कुठेतरी, तो फोटो असेल तर बरं होईल. त्यावेळी कुसुम म्हणते, आपण परवाच तर आश्रम पालथा घातला, पण आपल्याला काही सापडलं नाही ना, तुम्ही या परत एकदा आपण शोधूया. त्यानंतर आता अर्जुन हा आश्रमात गेलेला असतो. आश्रमामध्ये आता कुसुम आणि अर्जुन खूप शोधाशोध करतात. खूप शोधाशोध केल्यानंतर कुसुमला सापडतो तो सायलीचा शाळेचा ID card असतो. लगेच कुसुम खुश होते. कुसुम म्हणते, अर्जुन सर हा बघा, हा एक ID card आहे सायलीच्या शाळेचा. ते बघितल्यावर अर्जुन खुश झालेला असतो. अर्जुन म्हणतो, झालं तर काम मग आपलं, आता मला हेच हवं होतं. आणि आता अर्जुन तो ID card घेऊन घरी आलेला असतो. तेवढ्यात समोर सायली येते. सायली बघणार तेवढ्यात अर्जुन तो लपवतो. तर इकडे सुमनने नागराजला महिपतच्या बंगल्यामध्ये जाताना बघितलेलं असतं, त्यामुळे तिला मोठा धक्का बसलेला असतो. सुमन आता घरी आलेली असते. घरी आल्या आल्या प्रतिमा बघते सुमन घरी आली. सुमनला प्रतिमा विचारते, काय गं सुमन, तू भाजी नाही आणलीस? भाजी आणायला गेली होतीस ना तू, मला बोलली होतीस भाजी घेऊन येते. त्यावेळी सुमन काही न बोलता आत जाण्याचा प्रयत्न करते. त्यावेळी प्रतिमा म्हणते, अगं तुला काही त्रास होतोय का? रविराज पण तिथे असतो. रविराज म्हणतो, सुमन तुला काही त्रास होत असेल तर सांग, आपण डॉक्टरकडे जाऊ. पण आता सुमन काहीच बोलत नसते. तेवढ्यात मागून घरामध्ये नागराज येत असतो. नागराज येताच सुमन बघते आणि ताडकन उभी राहते आणि म्हणते, तुम्ही कुठे गेला होतात? आता नागराज म्हणतो, मी माझ्या मित्राकडे गेलो होतो. त्यावर सुमन म्हणते, कोणता मित्र? नागराज म्हणतो, आहे एक, तुला माहिती नाही. त्यावर सुमन म्हणते, काय माहिती नाही, तुम्ही महिपतला भेटायला गेला होतात ना? ते ऐकल्यावर आता नागराजला मोठा धक्का बसला असतो. त्यावर नागराज बोलतो, तू काय पण काय म्हणते सुमन, अगं मी कशाला महिपतच्या घरात जाईन, माझा आणि महिपतचा काय संबंध? त्यावर आता सुमन म्हणते, काय संबंध? अहो खोटं बोलू नका, मी चांगलंच बघितलंय तुम्हाला महिपत शिकरेच्या बंगल्यात शिरताना. त्यावर आता रविराज म्हणतो, अगं सुमन तू काही काय बोलतेस, नागराज कशाला त्याच्या घरी जाईल? त्यावर आता सुमन म्हणते, हो भाऊजी, मी जे खरं तेच सांगते. अहो मी भाजी आणायला घराबाहेर गेली होती, मी बघितलं हे कुठेतरी बाहेर जातात, मग मी म्हटलं रोज रोज कुठे बाहेर जातात, म्हणून मी यांचा पाठलाग केला. पाठलाग करत करत मी गेली तर हे एका बंगल्यात शिरले. हे बंगल्यात शिरले, तो बंगला कोणाचा म्हणून मी तेथील वॉचमनला विचारलं. तेव्हा वॉचमन म्हटला, अहो बाई हा बंगला आहे महिपत शिकरे यांचा. त्यावेळी मला सुद्धा धक्का बसला. त्यावर रविराज म्हणतो, नागराज तू महिपतकडे कशाला गेला होतास? ज्या माणसाने एवढं सगळं केलं त्याच्याशी तू संबंध ठेवतोस? हा तो तुझा मित्र आहे. अरे मला लाज वाटते तुला भाऊ म्हणून घ्यायची. आता रविराज खूप रागारागाने बोलत असतो. नागराजला आता काय बोलायचं तेच कळत नसतं. लगेच नागराज नाटक करायला सुरुवात करतो. तो हात जोडतो आणि रविराजला म्हणतो, दादा मला माफ कर, मी महिपतशी संबंध ठेवला. अरे माझं चुकलं, पण तू मला माफ कर. तेव्हा सुमन म्हणते, भाऊजी ह्यांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका, ह्यांना अजिबात माफ करू नका. ते ऐकल्यावर आता नागराजला खूप राग येतो. नागराज आता सुमनवर धावून गेलेला असतो. ते बघून सुमनच नागराजचं थोबाड फोडते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.